नमस्कार, Kamal's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. मी तुम्हाला आता भरलेली शिमला मिरची बनवून दाखवत आहे. तरी मी त्यासाठी पावशेर शिमला मिरची घेतलेली आहे. तुम्ही किती मिरच्या घेणार आहे त्याच्यानुसार तुम्ही सर्व साहित्याचं प्रमाण घ्या. आणि मी अशा उभ्या मिरच्या घेतलेल्या आहेत. थोडंसं शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, लसूण घालून कुटून एकदम असं चांगलं. एक चमचा बेसन पीठ भाजून घेतलेलं, खोबरं आणि कोथिंबीर थोडीशी बारीक करून घेतलेली, बारीक चिरलेला कांदा, हळद, मीठ आणि थोडासा आपला घरचा खा गरम मसाला, लाल तिखट, हे सर्व साहित्य मी घेतलेलं आहे. आणि ते सर्व साहित्य एकत्र करून मिरच्यांना असे उभे काप केलेले आहेत. स्वच्छ धुवून असे उभे काप करून घ्यायचे. उभे काप करून घेतल्याच्या नंतर आपण जे सारण केलेलं आहे ना ते असं व्यवस्थित त्याच्यामध्ये भरून घ्यायचं. आता मी पूर्ण सारण मिरच्यामध्ये भरून घेतलेलं आहे आणि शिल्लक राहिलेलं थोडंसं साईडला ठेवलेलं आहे. आता गॅसवरती एक पॅन ठेवायचं. पॅन ठेवल्याच्या नंतर त्याच्यामध्ये गॅसवरती थोडंसं गरम झाल्याच्या नंतर एक चमचा तेल टाकून घेतलेला आहे आणि एक चमचा जिरे टाकलेला आहे. जिरे चांगले तळतळलं ना त्याच्यानंतर मग आता थोडंसं हलवायचे की मग त्याच्यात मिरच्या सर्व अशा टाकून घ्यायच्या. अगदी सोपी आणि साध्या पद्धतीची रेसिपी आहे भरलेली शिमला मिरची. तुम्ही पण अशीच मिरची करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता सर्व मिरच्या त्याच्यामध्ये टाकलेल्या आहे आणि अशा थोडे वेळ एक साईडने दोन मिनटं ठेवायच्या, नंतर मग पलटी करून एकदम एक अशा हे करायच्या. आता सर्व मिरच्या मी पलटी करून घेतलेल्या आहेत, म्हणजे अशा हलवून नंतर त्याच्यावरती आपण जे राहिलेलं सारण होतं ना ते टाकून घेतलेलं आहे. आता सारण टाकल्याच्या नंतर असंच दोन मिनटं चांगलं वाफेवरती झाकून ठेवायचं. आता बघा आपल्या मिरच्या एकदम सॉफ्ट अशा मऊ एकदम छान झालेल्या आहेत. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.